इथले खासदार म्हणून ज्यावेळेस 2009चा त्यांनी लोकसभेचा त्यांचा नामनिर्देशन पत्र दाखल केलं, त्यावेळेस त्यांची जी प्रॉपर्टी दाखवली गेली, त्यांची जी इस्टेट दाखवली गेली, त्याच्यामध्ये मात्र श्रीमंत खासदाराच्या देशभरात जर तिसऱ्या नंबरला येत असतील तर मला वाटतंय नेमका विकास कुणाचा झाला. आणि भाग पाडू आम्ही की स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीची अंमलबजावणी करून शेतकऱ्यांवर जो अन्याय त्या ठिकाणी आजपर्यंत केला जात होता तो दूर करावा आणि शेतकऱ्यांना पिकवलेल्या वस्तूचा भाव हा त्याच्या उत्पादन खर्चावर आधारित त्या ठिकाणी मिळावा, जेणे आपण नदीजोड प्रकल्पासारखा प्रकल्प महत्वाकांक्षी हाती घेणं गरजेचं आहे की शाश्वत पाणी, शाश्वत वीज आणि शेतकऱ्यांना उत्पादित कुठल्याही सरकारच्या दारात कसल्याही प्रकारचं अनुदान मागायला जाणार नाही. 40 वर्ष काही लोकांनी मंत्री म्हणून नेतृत्व केलं जिल्ह्याचं आणि 40-45 वर्ष जिल्ह्याचं नेतृत्व केल्याच्या नंतर मंत्री म्हणून या जिल्ह्याची अवस्था काय, तर केंद्राचे खासदार जेव्हा निवडून जायचे तेव्हा पुन्हा कधी गावाला दिसत होते का कुठल्या लोकांच्या संपर्कात? पूर्वीच्या खासदारामध्ये खासदार म्हणून निवडून गेल्याच्या नंतर 6 महिन्यातच बातम्या चालू व्हायच्या, खासदार दाखवा आणि 500 मिळवा. मला वाटतं ओमराजेच्या बाबतीत त्यावेळेस ओमराजे घरात दबा देऊन बसलेला नव्हता, तर प्रत्येक गावात त्या ठिकाणी फिरत होता, प्रत्येक सामान्य माणसाच्या व्यथा जाणून घेत होता. मला वाटतं पाटील कुटुंबीय त्या ठिकाणी माझ्यावर आरोप करतात, त्याच पाटील कुटुंबियांना माझा सवाल आहे की तुम्ही 45 वर्ष मंत्री म्हणून नेतृत्व केलं असतील तर किमान 45 कामं तरी सांगा. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आम्ही धाराशिवमध्ये तयार केलं. हा बदल 1983ला मंजूर झालेलं जे कॉलेज होतं ते पद्मसिंह पाटलांनी इथं नाही केलं, मुंबईला नेऊन नेरूळला केलं. मग इथल्या सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्ग कधी घोषणा झालेली आहे याची? 2014ला. 14 ते 19 इथला खासदार भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देणाराच होता. मग त्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान होते, त्यांचं सरकार होतं, मग ह्या रेल्वे मार्गाला गती का मिळाली नाही? का?
Dharashiv लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार ओमराजे निंबाळकर आपल्यासोबत आहेत. दादा, तुम्ही केलेलं कार्याचं मोठ्या प्रमाणात बोलबाला केलं जात आहे, परंतु पुढचं तुमचं येणाऱ्या काळामध्ये विजन काय असणार आहे जिल्ह्यासाठी?
सगळ्यात महत्त्वाचं, सामान्य माणसाला त्यांच्या हक्काचा एक लोकप्रतिनिधी त्यांच्या कुठल्याही संकटाच्या काळात, अडचणीच्या काळात, एखाद्याला पीक कर्ज मिळत नसेल तर, एखाद्याचा घरकुलाचा हप्ता अडकला असेल तर, एखाद्याचा ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी जळाला असेल तर, मला वाटतं किती जरी सामान्य गोष्ट असेल तर त्या गोष्टीतनं, त्या अडचणीतनं मार्ग काढण्यासाठी त्यांच्या हक्काचं एक व्यासपीठ मी मागच्या 5 वर्षात अखंडपणे त्यांच्यासाठी काम करून या ठिकाणी उपलब्ध करून दिलंय. आणि आपल्या माहितीसाठी मला वाटतंय आपल्याकडच्या ह्या लोकसभा कार्यक्षेत्रामधील जवळपास 70 ते 80% लोक हे शेती ह्या व्यवसायावर अवलंबून आहेत. आणि मला वाटतंय ह्या शेतीच्या अनुषंगानं शेतकऱ्यानं पिकवलेल्या वस्तूला मला वाटतंय त्याच्या उत्पादन खर्चाच्या आधारित त्या ठिकाणी भाव मिळणं गरजेचं आहे. नुसतंच शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करतो म्हणून त्या ठिकाणी भागणार नाही. प्रत्यक्षात ते सोयाबीनचं पीक घेण्यासाठी जेवढा शेतकऱ्याला खर्च येतो किमान त्या खर्चावर त्या ठिकाणी त्याचा प्रपंच चालावा, त्याच्याही मुलीचं लग्न व्हावं, त्याच्याही लेकराचं शिक्षण व्हावं, इथपर्यंत तरी त्याला नफा कमवायचा अधिकार आहे. मला वाटतं तो अधिकार त्या शेतकऱ्याला देणं गरजेचं आहे. ह्याच्या अनुषंगानं सरकारला भाग पाडू आम्ही की स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीची अंमलबजावणी करून शेतकऱ्यांवर जो अन्याय त्या ठिकाणी आजपर्यंत केला जात होता तो दूर करावा आणि शेतकऱ्यानं पिकवलेल्या वस्तूचा भाव हा त्याच्या उत्पादन खर्चावर आधारित त्या ठिकाणी मिळावा, जेणेकरून शेती करून सुद्धा तो स्वतःचा उदरनिर्वाह त्या ठिकाणी चालवू शकेल. आणि ह्या शेतीसाठी आवश्यक असलेलं पाणी आपल्याला माहिती आहे की मी आत्ताच्या लोकसभेत सुद्धा वारंवार त्या ठिकाणी बोललेलो आहे की आपण नदीजोड प्रकल्पासारखा प्रकल्प महत्त्वाकांक्षी हाती घेणं गरजेचं आहे. कारण बिहार, आसामसारखी जी राज्य आहेत, ज्या राज्यात अतिवृष्टी झाल्यामुळं, जास्तीचा पाऊस झाल्यामुळं शेतकऱ्याचं नुकसान होतं, जमिनीच्या जमिनी वाहून जातात. पण त्याच्या उलट मला वाटतंय आपल्या MAHARASHTRA सारखा, मराठवाड्यातलं सारखा त्या ठिकाणी दुष्काळी भाग आहे, राजस्थानसारखं दुष्काळी राज्य आहे. मला वाटतंय अशा दुष्काळी भागामध्ये जर ते अतिरिक्त पडलेलं पावसाचं पाणी नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून जर केंद्र सरकारनं महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून त्या ठिकाणी हाती घेतला आणि ते पाणी जर आपल्या दुष्काळी भागात खेळवलं, आणि मला खात्री आहे की शाश्वत पाणी, शाश्वत वीज आणि शेतकऱ्यानं उत्पादित केलेल्या वस्तूला जर त्याच्या उत्पादन खर्चावर आधारित हमीभाव मिळाला तर कुठलाही शेतकरी कुठल्याही सरकारच्या दारात कसल्याही प्रकारचं अनुदान मागायला जाणार नाही. मला वाटतं ही गोष्ट करणं गरजेचं आहे आणि ते माझं भविष्यातलं सगळ्यात महत्त्वाचं काम असणार आहे.
Dharashiv जिल्हा आहे आत्मग्रस्त जिल्हा म्हणून एकंदरीत ओळखलं जातं. हे कलंक पुसण्यासाठी आपल्या माध्यमातून काय प्रयत्न केले जाणार?
निश्चित आपण जर बघितलं असेल तर इथल्या 40 वर्ष काही लोकांनी मंत्री म्हणून नेतृत्व केलं जिल्ह्याचं आणि 40-45 वर्ष जिल्ह्याचं नेतृत्व केल्याच्या नंतर मंत्री म्हणून या जिल्ह्याची अवस्था काय, तर केंद्र सरकारनं जे आकांक्षित जिल्ह्याची यादी जाहीर केली, म्हणजे थोडक्यात मागासलेल्या जिल्ह्याची यादी जाहीर केली, त्या मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीमध्ये क्रमांक 3चा हा जिल्हा देशभरात त्या ठिकाणी मला वाटतंय ओळखला जातो. हा सुद्धा जिल्ह्यावरचा एक प्रकारचा कलंक आहे. मला वाटतंय त्या लोकांनी केलेल्या कार्यपद्धतीचं एक उदाहरण आहे. आणि ज्यांनी मंत्री म्हणून नेतृत्व केले ते इथले खासदार म्हणून ज्यावेळेस 2009चा त्यांनी लोकसभेचा त्यांचा नामनिर्देशन पत्र दाखल केलं त्यावेळेस त्यांची जी प्रॉपर्टी दाखवली गेली, त्यांची जी इस्टेट दाखवली गेली, त्याच्यामध्ये मात्र श्रीमंत खासदाराच्या देशभरात जर तिसऱ्या नंबरला येत असतील तर मला वाटतंय नेमका विकास कुणाचा झाला आणि जिल्हा कसा बकास झाला याचं उदाहरण त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतं. आज सुद्धा शेतकऱ्याच्या सगळ्यात जास्त आत्महत्या होणारा हा जिल्हा म्हणून ओळखला जातो, हे काही भूषण नाही, हे निश्चितच निषेधार्ह बाब आहे. आणि त्या बळीराजासाठीच मी अखंडपणे लोकसभेतही मांडत आलेलो आहे, सरकारलाही मांडत आलेलो आहे आणि अखंडपणे इथून पुढच्या काळातही अविरतपणे त्यांच्या आयुष्यात सुखाचे कसे क्षण येतील ह्यासाठी मी सरकारकडं त्यांची मागणी, त्यांचा आवाज म्हणून कायमस्वरूपी लोकसभेत गरजत राहणार आहे.
गेल्या 5 वर्षानंतर तुम्ही देखील ज्यावेळेस तुम्ही उमेदवारी अर्ज घेऊन आल्यानंतर आई तुळजाभवानीच्या चरणी आपण आला होता, त्यावेळेस NTVच्या माध्यमातून मीही तुमची पहिली प्रतिक्रिया त्या ठिकाणी घेण्यात आली होती. परंतु हाच आश्वासन तुम्ही या ठिकाणी उस्मानाबादकरांना देण्यात आला होता. परंतु तुम्ही म्हणला होता की Dharashiv जिल्हा हा बदल आपल्याला पाहायला मिळतो, परंतु कोणता आपण एकंदरीत बदल केलेला आहे Dharashiv?
मला वाटतं तुम्ही बऱ्याच भागात फिरलात Dharashiv जिल्ह्यामध्ये, तुम्हाला लक्षात आलं असेल ना, पूर्वीचे खासदार जेव्हा निवडून जायचे तेव्हा पुन्हा कधी गावाला दिसत होते का, कुठल्या लोकांच्या संपर्कात राहत होते का? आपण तो बदल बघायला पाहिजे ना. मला वाटतं तुमच्याच NEWS चॅनलनं केलेल्या बातमीमध्ये अनेक लोकांच्या प्रतिक्रिया मी ऐकल्या किंवा आमच्या कुठल्याही कामामध्ये खासदार आमचे फोन उचलतात, आम्हाला आलेली प्रशासकीय अडचण, शासकीय अडचण दूर करतात आणि त्याच्यामधनं त्या अडचणीतून मात करण्यासाठी आम्हाला मदत करतात. मला वाटतंय इथून पूर्वीच्या खासदारामध्ये खासदार म्हणून निवडून गेल्याच्या नंतर 6 महिन्यातच बातम्या चालू व्हायच्या, खासदार दाखवा आणि 500 मिळवा. मला वाटतं ओमराजेच्या बाबतीत ती परिस्थिती आलेली नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझ्या आयुष्यातला 24 तासच्या 24 तास वेळ मी जर सामान्य माणसासाठी देत असेल तर मला वाटतं त्याची ही पावती आहे, त्याची ही परतफेड आहे. आणि आपण जे म्हणता की ह्या ठिकाणी मला फक्त 2.5 वर्ष सत्ताधारी पक्षातला खासदार म्हणून काम करायची संधी मिळाली, त्यात 1.5 वर्ष कोरोनामध्ये गेलं. आपण पाहिलं असेल की ज्या ज्या लोकसभा कार्यक्षेत्रामधल्या गावामध्ये माझा कोरोनाचा पेशंट निघाला त्या प्रत्येक गावामध्ये ओमराजे पोहोचला, त्या प्रत्येक गावामध्ये काय उपाययोजना केली जाते ते ओमराजेनं बघितलं. ज्या ज्या वेळेस कधी कुठल्या सामान्य माणसाला ऑक्सिजन बेडची आवश्यकता होती त्यावेळेस ओमराजे स्वस्थ बसला नाही, स्वतःच्या मंगल कार्यालयामध्ये 50 ऑक्सिजनच्या बेडचं हॉस्पिटल तयार करून मला वाटतं त्या सामान्य माणसाला न्याय द्यायचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. त्याला कुठल्याही औषधाची गरज असेल, त्याला व्हेंटिलेटर बेडची गरज असेल, त्यावेळेस ओमराजे घरात दबा देऊन बसलेला नव्हता, तर प्रत्येक गावात त्या ठिकाणी फिरत होता, प्रत्येक सामान्य माणसाच्या व्यथा जाणून घेत होता. मला वाटतं हे माझं प्रामाणिकपणे केलेलं काम आहे आणि त्याचाच परिपाक म्हणून आज जे आपण बघताय की सर्वसामान्य जनता त्या ठिकाणी माझ्याबरोबर ताकदीनं उभी आहे. आणि म्हणून निश्चित त्या जनतेच्या प्रती खासदार हे काय प्रतिष्ठेनं घेऊन मिरवण्याचं पद नाही आहे. मला वाटतं ही जबाबदारी आहे त्या 18 ते 20 लाख लोकांची आणि ती जबाबदारी मी अतिशय गांभीर्यानं पार पाडतोय. आपल्या माहितीसाठी जी पाटील कुटुंबीय त्या ठिकाणी माझ्यावर आरोप करतात त्याच पाटील कुटुंबियांना माझा सवाल आहे की तुम्ही 45 वर्ष मंत्री म्हणून नेतृत्व केलं असतील तर किमान 45 कामं तरी सांगा.
कारण आम्ही 2.5 वर्षाच्या उद्धव ठाकरे साहेबांच्या सत्ताधारी पक्षाच्या काळात 1.5 वर्ष कोरोनामध्ये गेल्यानंतर 1 वर्षामध्ये इथलं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आम्ही धाराशिवमध्ये तयार केलं. हा बदल नाही आहे का? 1983ला मंजूर झालेलं जे कॉलेज होतं ते पद्मसिंह पाटलांनी इथं नाही केलं. इथं काय माणसं राहतात काय? ते मुंबईला नेऊन नेरूळ, इथं काय माणसं राहतात काय? ते मुंबईला नेऊन नेरूळला केलं. मग इथल्या माणसांना त्याचा जाब विचारायचा नाही. ते कॉलेज सुद्धा स्वतःच्या खाजगी मालकीचं केलं. आणि आता इथं मोठेपणा सांगितला जातो की आम्ही अमुक माणसाला नेऊन नीट करून आणलं. अरे बाबा, मला आपल्या माध्यमातून त्यांना विचारायचं की एखाद्या गरीब शेतकऱ्याच्या मुलाला जे 1.5-1.5 कोटी रुपये डोनेशन एका MBBSच्या सीटसाठी घेतलं जातं, ते न घेता तुम्ही एक तरी शेतकऱ्याचा पोरगा दाखवा की त्याला तुम्ही तिथं डॉक्टर केलं. मला वाटतं त्याच्या उलट ओमराजेनं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय उद्धवजी ठाकरे साहेब महाविकास आघाडीचं सरकार असताना धाराशिव जिल्ह्यात केलं, चालू केलं आणि 100% शासनाच्या मालकीचं केलं, स्वतःच्या पब्लिक लिमिटेड चॅरिटेबल ट्रस्टच्या मालकीचं केलं नाही. मला वाटतं हा त्याच्या पाठीमागचा मूलभूत फरक आहे. आणि जे आम्ही बोललो होतो त्याच्यातलं हे सगळ्यात महत्त्वाचं ठळक काम मला वाटते महाविकास आघाडीच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये 1 वर्षामध्ये केलं. आपल्या माहितीसाठी आपण कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाच्या गप्पा 2004 पासून ऐकतो, पण धाटणीचा बॅरेज बांधून 15 वर्ष झाले, रामदारा तलाव बांधून 15 वर्ष झाले, पण धाटणीचा बॅरेज ते रामदारा तलाव हे दोन्हीमधलं जोडायचं काम मात्र प्राधान्यक्रमात नव्हतं. अगदी फडणवीस सरकारच्या काळामध्ये पण नव्हतं. मला वाटतं ते काम प्राधान्यक्रमामध्ये घ्यायचं काम मी असेल, आमचे आमदार कैलास पाटील असतील, आम्ही त्या ठिकाणी अगदी प्राधान्यक्रमावर घेतलं. ह्याचा GR सुद्धा जयंत पाटील साहेब जलसंपदा मंत्री असताना निघाला आणि म्हणून ती कामं आता त्याच्यासाठी आवश्यक असणाऱ्या 2200 कोटी रुपयाची तरतूद सुद्धा त्यावेळेस महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये झाली, ज्याच्यामुळे ते काम आपल्याला दृष्टीक्षेपात आलेलं दिसतंय. आणि म्हणून बरेचसे विषय आहेत, आपण बघितलं असेल सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्ग कधी घोषणा झालेली आहे याची? 2014ला. 14 ते 19 इथला खासदार भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देणाराच होता. मग त्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान होते, त्यांचं सरकार होतं, मग ह्या रेल्वे मार्गाला गती का मिळाली नाही? का काम काहीच पूर्ण एक गुंठा सुद्धा जमिनीचं अधिग्रहण झालं नाही. 19 ते 24 मध्ये मी खासदार झाल्याच्या नंतर तिथल्या अधिग्रहणाच्या कामाला गती आली आणि ती गती येत असताना त्याच्या संदर्भातल्या ज्या काही मीटिंग्स मी घेतल्या त्याच्या प्रोसिडिंग माझ्याकडे उपलब्ध आहेत. कशा पद्धतीनं ते काम आपण युद्ध पातळीवर हाती घेतलं आणि आपल्या माहितीसाठी ह्या कामाला टेंडर त्या ठिकाणी मला वाटतं ह्या माझ्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये फ्लॅश झालेला आहे. आणि आपल्या धाराशिवच्या रेल्वे स्टेशनचा जो अमृत योजनेमधनं विकास होतोय त्याच्यामध्ये खासदाराचं काहीच योगदान नाही का? मला वाटतं ह्या गोष्टी थोडं आपण तपासणं गरजेचं आहे. आणि काय बदल झाला आहे जे आपल्याला दिसतंय ते तरी कुठंतरी मान्य करणं अपेक्षित आहे.
Dharashiv जिल्ह्यामध्ये आतापर्यंत केलेले विकास कामाची एकंदरीत यादी जी आहे सांगण्यात आलेली आहे. आता एकंदरीत सर्वसामान्यांचा नेता म्हणून ओमराजे निंबाळकर यांची चर्चा जी आहे जनसामान्यामध्ये निर्माण झालेली आहे. खासदार कसा असावा तर एकंदरीत सर्वसामान्य जनतेचं प्रत्येक प्रश्न ऐकून घेणं आणि ते प्रश्नाचं निवारा करणं अशा पद्धतीनं प्रत्येक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आता कितपत यश त्यांच्या पदरात पडणार हे आता पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. व्हिडिओ जर्नलिस्ट सतीश राठोडसह आयुब शेख, NTV news Marathi, Dharashiv.